आपणाला माहीत आहे की सुरुवातीच्या काळात आम्ही बिनविरोध होण्यासाठी पुष्कळ प्रयत्न केले, पण समोर जे पॅनल प्रमुख आहेत त्यांनी अगोदरच ठरवले होते की कुठल्याही परिस्थितीत इलेक्शन करायची, बिनविरोध होऊ द्यायची नाही आणि त्या दृष्टीने त्यांनी ही निवडणूक बिनविरोध होऊ दिली नाही. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे इथे गुलमोहर कार्यालयात 13 तारखेला आपली सभा मीटिंग होती, सर्व मेळावा होता, जे ज्यांनी फॉर्म भरलेत असे व तालुक्यातील सर्व पक्षाचे प्रमुख लोक होते. आणि हे मेळावा चालू असतानाच त्याच दिवशी त्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडं चिन्ह मिळण्यासाठी सकाळी 11 वाजताच अर्ज केलेला होता. म्हणजे त्यांना ही निवडणूक बिनविरोध करायची नव्हती हे त्याच्यावरून सिद्ध होतं. या ठिकाणी काल त्यांनी BJ Deshmukh हे मार्केट कमिटी आणि कारखान्याचे प्रशासक होते, यांना या ठिकाणी आणून काही गोष्टी सांगायला लावल्या, अत्यंत त्यांच्या तोंडून वदवल्या.
त्यांच्या तोंडून वदवले.
हे अत्यंत चुकीचे आहे. अशा माणसाला या निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचा भाग घेता येत नाही. तसं पाहिलं तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करायला पाहिजे की हे या कारखान्याचे प्रशासक होते, प्रशासक म्हणजेच MD असतात आणि ते इथे येऊन प्रचारात भाग घेऊन सांगतात, हे अत्यंत चुकीचं आहे. या ठिकाणी दुसरा मुद्दा त्यांनी खरेदी विक्री संघाचा जो काढला आहे, खरेदी विक्री संघ तसं पाहिलं तर अण्णासाहेब मगरांनी स्थापन केलेला, त्याच्यानंतर तो अण्णासाहेब आजारी पडल्यानंतर बंद झाला होता. अण्णासाहेबांनी खेड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली होती आणि त्या काळात जे शेतकऱ्यांना खतं वगैरे दिलेली होती त्याचे पेमेंट न आल्यामुळं कारखाना अवसायनात गेला, लिक्विडेशनमध्ये गेला आणि त्याचं जे ऑफिस भवानीपेठेत होतं ते ऑफिस बी बंद करून त्याचं रेकॉर्ड सगळं बाहेर उघड्यावर टाकलेलं होतं. परंतु आम्ही त्यावेळेससुद्धा तालुक्यातील सर्व प्रमुख एकत्र आणून मार्केट कमिटीमध्येच मिटिंग घेतली होती आणि त्या ठिकाणी सर्वांना एकत्र आणून ह्या संघाचं पुनरुज्जीवन करण्याचा प्रयत्न केला आणि तो कारखाना हे खरेदी विक्री संघ पुन्हा चालू केला. हे यांना माहीत नसेल, यांचा जन्मही नसेल त्यावेळेस. दुसरं असं की जी संघाची सांगतात जमीन, जर आम्ही ते तसं केलं नसतं, हे 60-40चा रेशो वगैरे हे तसं काही होत नाही, कारण संघावर PDCC बँकेचे कर्ज होते खताच्यासाठी की औषधं बियाणे, थेऊरला पेट्रोल पंप होता, पण अण्णासाहेब आजारी पडल्यानंतर हे सगळं बंद झालं आणि त्याचं जे कर्ज होतं ते फेडण्यासाठी संघावर कारवाई केली होती. त्यासाठी आम्ही कोर्टात गेलो. हायकोर्टात निर्णय आमच्या बाजूने झाला, परंतु सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाने आमच्या विरोधात निकाल देऊन जी 80 लाख रुपये रक्कम होती ती एक रकमी भरण्यासाठी ऑर्डर केली. त्याच्यानंतर आम्ही प्रयत्न केला, वकिला थ्रू आर्ग्युमेंट केलं. प्रकाश मस्के आणि मी स्वतः तिथे दिल्लीलाही गेलो होतो. त्या ठिकाणी सगळे प्रयत्न केले आणि थोडीसे हप्ते व्याज कमी करून हप्त्याची रक्कम ठरवून घेतली, 5 हप्त्यात ती भरायची. यासाठी पैसे कुठून आणायचे, पैसेच नव्हते ना, त्यामुळं ती बिल्डरला दिली गेली, विक्री केलेली नाही. आणि त्या खरेदी विक्री संघाला त्या ठिकाणी 4000 स्क्वेअर फूट जागा ठेवलेली आहे, त्याचं आत्ताही ऑफिस आहे, चालू आहे. आता जे त्या संघावर चेअरमन म्हणून बी होते, पूर्वी संचालक होते, नंतर आता संचालक आहेत परत, त्यांनी कारभार केलेला आहे. त्यांना इतक्या वर्षात 10-12 वर्षात कधी काही आरोप केले नाही, आत्ताच का सुचले? तर त्यांना त्या ठिकाणी परत चेअरमन व्हायचं होतं, त्याला आम्ही चेअरमन होऊ दिलं नाही, म्हणून ते संघावर आणि आमच्यावर असे आरोप करतात. एक मिनिट, असं होते माझं. समोरचे विरोधी पार्टीचे पॅनल प्रमुख सांगतात की असं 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 भ्रष्टाचार झालेला आहे. त्यांना एकच सांगायचं आहे मला की आम्ही तुम्हाला सुचवलं होतं की जे त्या ठिकाणी आपल्याला पेट्रोल पंप चालू करता येईल, खताचं बी बियाण्याचं औषध चालू करता येईल, गोडाऊन कोल्ड स्टोरेज करता येईल, पण ह्यांनी काहीही न करता फक्त फर्निचर केलं. आता फर्निचरमध्ये काय झालं हे आम्हालाही माहिती नाही काय झालं. दुसरं असं ते आमच्यावर आरोप करतात, त्याला एक उत्तर असं माझं आहे, माझ्या परिस्थितीबद्दल 69 साली माझ्याकडे बंगला होता, त्यावेळेस माझ्याकडे फोर व्हील होती, ट्रॅक्टर होता, 2 वाळूच्या गाड्या होत्या, एक पेट्रोलची जीप होती. हे माझ्याकडे 69 साली 61 साली गाड्या होत्या वाळूच्या. आणि त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांची 20-25 वर्षात परिस्थिती काय होती, काय करत होते, कुठल्या दुकानात काय पुड्या बांधत होते, हे आपल्या सर्व जनतेला माहिती आहे. आणि ही एवढी त्यांची आज अफाट प्रॉपर्टी झाली, ही कशातनं झाली ही सगळी जनता ओळखते. म्हणून आपल्याला सांगायचं आहे की आपणही त्याची चौकशी करावी आणि लोकांना समजेल.